नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे विदर्भातील स्पेशल अशी डिश म्हणजेच घोळाना. कोणी याला सलाद पण म्हटल्या जाते. आपल्याला हे सर्व पौष्टिक आहार आहे आणि हे सर्व आपल्याला कच्चं कापून घ्यायचं आहे. तर चला यासाठी लागणारे साहित्य बघा. मी घेतली आहे थोडी मेथी, थोडे वाटाणे, थोडी कोथिंबीर घेतली आहे, दोन हिरवी मिरची घेतली आहे, एक हिरवा पाले कांदा घेतला आहे, थोडे दोन तुकडे गाजराचे घेतले, दोन तुकडे मी मुळ्याचे घेतले, थोडं फुलगोबी घेतली, एक टोमॅटो. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, मी मेथी मस्त स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. तर चला याला आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. जेवणासोबत जर प्रवासात काही नसलं तर सोबत थोडाफार वस्तू घेऊन घ्यायच्या मार्केटातून विकत. मस्त एक छोटा चाकू घेऊन किंवा हाताने तोडून पण करता येईल तुम्हाला. भाजी नसली, आपल्याला आवडत नसल्यास बरेच ठिकाणी आपल्याला गोड भाज्या अशा मिळतात, पण नाहीच आवडलं तर मग आपल्याजवळ एक थोडा छोटा चाकू घेऊन जायचा. त्यासोबत कांदा, टोमॅटो हे तर कुठल्याही मार्केटमध्ये मिळते. थोडं सोबत घेतलं की मस्त अशी भाजी तयार होणार. चला हे बघा, आपली मेथी बारीक छान कापून झाली आहे. आपण कांदा कापायचा आहे, तो पण मी स्वच्छ धुवून घेतलाय. याप्रमाणे पूर्ण कांदा कापून घेऊया. हे बघा, आपला कांदा पण कापून झालाय. आता आपण कापूया गाजर. याला पण छान बारीक कापून घ्यायचे आहे. खूप यम्मी असं लागतो. जर भाजी नसली किंवा कोणी पाहुणे आले, आपल्याला कोशिंबीर करायची आहे, तुम्ही कोशिंबीर पण म्हणू शकता याला. आणि घरात दही नाही आहे तर तुम्ही या पद्धतीने अवश्य करून बघा. वराडात तर याला घोळाना असे म्हटल्या जाते. तुमच्या इकडे काय म्हणते हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. याप्रमाणे आपण पूर्ण गाजर चिरून घेऊया. बघा, आपलं गाजर पण कापून झालंय. तर चला आता आपण मुळा कापून घेऊया. आम्ही जेव्हा प्रवासात जातो, उन्हाळ्या दिवसात भाजीचं खराब होऊन जाते, तर मग जवळचा टिफिन पाहिजे, ट्रेनमधलं खायला होत नाही, तेव्हा आम्ही सोबत दोन कांदे, बटा दोन कांदे, एक टोमॅटो असं सर्व सोबत घेऊन जातो. थोडे बहुत कांदे घ्यायचे. आणि हे बघा, आता आपण कापतो आहोत टोमॅटो, याला पण आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे.
आणि सोबत आम्ही कच्चे मूग किंवा मटकी मोठ असं घेऊन जातो व त्यात टाकतो व मस्त असा सलाद तयार करतो घोळाना. हे बघा, आपला टोमॅटो पण कापून झाला आहे. आता कापूया आपण फुलगोबी. तिला पण आपण बारीक बारीक कापायचं आहे. याला पण मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. यात तुम्हाला पत्तागोबी हवी असेल तर तुम्ही ती पण घालू शकता, खूप छान चव लागते पत्तागोबीची. पण आज पत्तागोबी माझ्याकडे नाही आहे. याप्रमाणे आपण पूर्ण फुलगोबी कापून घेऊया. तर चला आपण हिरवी मिरची कापून घेऊया. हे बघा, आपल्याला दोन हिरवी मिरची पण कापून घ्यायची आहे. जर लहान मुलं जर खात असेल तर हिरवी मिरची स्किप करू शकता. थोडं लाल तिखट जर घातलं तर अजून छान होते. बघा, आपली मिरची कापून झाली आहे. मी दोन मिरची घेतली आहे. तर आपण कापूया कोथिंबीर. तिला पण मी स्वच्छ धुवून घेतली आहे. सर्व पदार्थ आपले कापून झाले आहेत. चला पुढील कृतीकडे वळूया. बघा, सर्व पदार्थ आपले तोडून झाले, कापून झाले. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपण घेतला एक बाउल. त्यात टाकायचे आपल्याला पहिले मेथी, मग चिरलाय आपण कांदा, पालकांदा. सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे. यात टाकूया आपण वाटाणे, यात टाकूया गाजर, यात टाकायचं आहे आपल्याला मुळा, टोमॅटो, पत्तागोबी, हिरवी मिरची, वरून टाकायची आपल्याला कोथिंबीर. हे बघा, सर्व पदार्थ आपले टाकून झाले. तर चला पुढील कृतीकडे वळूया. यात टाकायचे चवीनुसार मीठ. हे बघा, मी एक चमच मीठ टाकले, अर्धा चमच मी मीठ टाकले. यात घालूया आपण थोडं लाल तिखट. हे बघा, एक छोटा चमच लाल तिखट घालणार आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, मी घेतला आहे छोटा पॅन. आपण गॅस पेटून घेऊया. थोडे घेतले आहे त्यात तेल, याला थोडे गरम होऊ देऊया. हे बघा, आपले तेल छान गरम झाले. यात टाकायचे आपल्याला थोडे जिरे. हे बघा, तळतळायला लागले. गॅस बंद करून देऊया. हा गरम तडका आपल्याला यावर टाकायचा आहे मस्त. बघा, याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आता.
हे बघा, छान असं मिक्स झालं आहे आपलं. बघा, मस्त असा कलर सुटला आहे. छान पाणी पण तेल टाकलं तर आपण छान अशी कोशिंबीर म्हणा, घोळाना म्हणा, तुम्हाला काय म्हणायचं आहे ते तुम्ही म्हणू शकता. पण आमच्या विदर्भात मात्र याला घोळाना असा शब्द आहे. तुमच्या इकडे काय म्हणते हे मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मंडळी, या जेवायला. बघा, मस्त असं भाजीसोबत, भाजी नसताना भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही आरामात खाऊ शकता. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.